शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी मनेगाव येथे भारतीय जनता पार्टी आणि मनेगाव पंचक्रोशीतील महिला बचत गटाच्या सौजन्याने महिलांचा हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मनेगावच्या सरपंच सुनीता सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य शोभा भालेराव, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर रेश्मा सोनवणे, माजी सरपंच संगीता शिंदे, भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्याच्या महिला उपाध्यक्ष सुनीताताई काळोखे यांच्या उपस्थितीत हा उपक्रम पार पडला. मनेगाव व पंचक्रोशीतील मागील चौदा वर्षापासून बचत गटांचे काम चालू आहे. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शोभा भालेराव यांनी केलं. हळदी कुंकवाचा हा उपक्रम राबवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याच्या महिला गटाचे उपाध्यक्ष सुनीताताई काळोखे यांनी विशेष असे प्रयत्न केले. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना नारी शक्ती हीच खरी या देशाची शक्ती आहे असे ठामपणे नमूद केले. या उपक्रमासाठी मनेगाव आणि पंचक्रोशीतील चारशे पेक्षा जास्त महिला उपस्थित होत्या. सर्वच्या सर्व महिलांना हळदी कुंकवाचे वाण वाटप झाले व त्यानंतर त्यांना नाश्ता सुद्धा देण्यात आला. अनेक महिलांनी त्या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले आणि त्याचबरोबर यापुढे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर काम करू असे आश्वासन सुद्धा दिले. या प्रसंगी शीतल मुठाळ, सोनाली गायकवाड, दीपाली सोनवणे, पूनम सोनवणे, लता सोनवणे, मंदा सोनवणे, दीक्षा शिंदे, छाया घोडेकर, कविता शिंदे, अनिता घोडेकर, रुपाली कडलक, भारतीय सोनवणे, प्रणाली मंडलिक, स्वप्ना जाधव, कल्पना जाधव इत्यादी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा म्हणजे आमच्या गटातला सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. आजच्या पाहुण्यांना आम्हाला फक्त पाणी प्रश्नासाठी आज आजची लढाई आमची कार्यक्रमाची खास पाणी प्रश्नासाठी होती आणि मला वाटतं त्याच्यावर खूप छान मार्गदर्शन केलं आणि माझ्या गटातल्या महिलांपर्यंत ज्या स्कीम जात नव्हत्या आज सरांनी येऊन त्याच्यावर मार्गदर्शन केलं. आणि आमच्या तळागाळातल्या ज्या महिला आहे, आमचं एक गाव आणि बारा वस्त्या आहे, ज्या आम्ही कधी एकत्र होती नाही, त्या या भालेराव मॅडमच्या निमित्ताने आम्ही जवळजवळ वर्षातून दोन वेळेस सर्व तीनशे ते चारशे महिला एकत्र येतात. स्थापन होऊन दीड वर्ष झालं आहे आणि माझ्या गटाचं स्थापन झाल्यानंतर दीड वर्षानंतर जी बायफ जी संस्था आहे त्या संस्थेने आम्हाला एक लाख एकोणपन्नास हजाराचा चेक दिला आणि ते चेक दिल्यानंतर माझ्या महिलांनी असं ठरवलं की आपण दुसरं जर यंत्र घेतलं तर ते फक्त सीझनलाच चालेल, आपल्या गट जर आहे तर आपल्या गटाला आपण ट्रॅक्टर घेऊ. ट्रॅक्टर ही अशी वस्तू आहे की ती बाराही महिने आपल्या शेतामध्ये चालेल आणि तिचा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला फायदा होईल.
तर आज मनेगावमध्ये भाजप पक्षाच्या वतीने हळदी कुंकाचा कार्यक्रम माझ्या इथे साडेचारशे ते पाचशे महिलांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी आपले भाऊसाहेब का काका शिंदे उपस्थित आहे, त्याचप्रमाणे गणेश भाऊ आहे, किरण भाऊ उपस्थित आहे आणि आमच्या महिला आघाडीच्या सुनीताई काळोखे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर दरवर्षी मनेगावमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम मनेगावमध्ये होत असतो आणि या कार्यक्रमाला माझ्या सगळ्या महिला उपस्थित असतात.
आणि आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असा आहे का पाणी प्रश्न, आणि पाणी प्रश्न मांडण्यासाठी आम्ही सगळ्या मान्यवरांना आम्ही आयोजित करत असतो आणि आमचा प्रश्नही मांडत असतो. आजच्या दिवशी मनेगावमध्ये जे काही महिलांचं जे काही विकास झालेला आहे त्यामध्ये बऱ्याचशा महिलांचं आर्थिक सामाजिक देखील विकास झालेला आहे. यामध्ये मनेगावमधील बचत गटाने कांडप यंत्राचे देखील सेटअप उभे केलेले, त्यानंतर काही गटाने अवजारे घेऊन स्वतःच्या गटाचं भागभांडवल कसं वाढेल त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. यासाठी आणि आजचा जो काही हा कार्यक्रम आहे भाजप पक्षाच्या वतीने मनेगावमध्ये आयोजित केला, त्यासाठी आमच्या मनेगावच्या महिला बचत गटाच्या वतीने मी खऱ्या अर्थाने भाऊसाहेब काकांचं आणि पक्षाचं या ठिकाणी आभार मानते.
आज या ठिकाणी मौजे मनेगाव तालुका सिन्नर या ठिकाणी महिला बचत गटांचा एक मेळावा हळदी कुंकू समारंभ हा अतिशय मोठ्या प्रमाणात जवळजवळ चार एकशे महिलांचा हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी होतोय. अतिशय आनंद वाटला की या ठिकाणी या बचत गटांच्या माध्यमातून या मनेगाव हे सतत दुष्काळी गाव, महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात दुष्काळी गाव असेल तर मनेगाव. पहिला टँकर हा मनेगावला चालू व्हायचा अशी या गावाची परिस्थिती. परंतु आज या महिला बचत गटाच्या माध्यमातून या महिलांनी अतिशय प्रगती केली आहे. सगळं त्यांच्या भाषणातून बोलण्यातून ऐकल्यानंतर खूप खूप धन्यता वाटली. आपल्या या बचत गटाच्या माध्यमातून या महिलांनी आज या ठिकाणी हळदी कुंकवाच्या याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना वाहनाचं वाटप केलं. माझ्याबरोबर किरण माऊली सांगळे, गणेशजी क्षीरसागर, आमच्या सुनीताताई काळोखे, आमच्या बचत गटाच्या समन्वयक या शोभाताई भालेराव, या ठिकाणच्या संगीताताई सोनवणे सरपंच, माजी सरपंच संगीता सुनीताताई शिंदे, संगीता शिंदे, त्याचबरोबर यातल्या डॉक्टर सोनवणेताई, अनेक महिलांनी या ठिकाणी जो सक्रिय सहभाग घेतला याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो आणि या आजच्या हळदी कुंकवाच्या निमित्त या ब बचत गटांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.